नमस्ते फ्रेंड्स, आज आपण मकर संक्रांत विशेष लहान मुलांच्या अतिशय आवडीचे असे मुरमुरा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मकर संक्रांत विशेष तिळगुळासाठीच्या रेसिपीज मी याआधीही आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेल्या आहेत. जर का तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर नक्की बघा. अचूक प्रमाण आणि काही टिप्ससोबत मी सर्वच व्हिडिओ शेअर केलेले आहेत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी असली तरीही पाक जमणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजची ही रेसिपीसुद्धा अगदी प्रमाणबद्ध आणि भरपूर अशा टिप्ससोबत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी इतर वेळेलाही तुम्ही हे लाडू अगदी ठरवलं तर फक्त दहाच मिनिटात बनवू शकतात. त्यामुळे रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हीही या संक्रांतीला असे हे मुरमुरा लाडू बनवून बघा. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. असे हे खुसखुशीत मुरमुरा लाडू बनवण्यासाठी इथे मी एकाच वाटीने मोजून असं सहा वाट्या इथे मुरमुरे घेतलेले आहेत. तुमच्या घरातील कोणतीही एक वाटी फिक्स करायची आहे आणि त्याच वाटीने इथे हे साहित्य मोजून घ्यायचे. आता हे मुरमुरे याला बऱ्याच वेळेला चुरमुरे असेही म्हणतात. तर आता हे जे चुरमुरे आहेत ना, आपण जे भेळसाठी वापरतो किंवा आपण जो घरामध्ये चिवडा वगैरे बनवतो त्यासाठी जे हे मुरमुरे वापरतो तेच मुरमुरे इथे मी बाजारातून आणलेले आहेत. आता हे मुरमुरे कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध आहेत आणि शिवाय ते खूप असे स्वस्त देखील आहेत. आता हे मुरमुरे जे आहेत ना ते असे भाजलेलेच असतात, परंतु आपल्याला हे जे मुरमुरे आहेत ना ते कुरकुरीत असे क्रिस्पी बनवून घ्यायचे. त्यामुळे फक्त आपल्याला हलक्याशा मंद गॅसवरती पाच ते सात मिनिटे याला फक्त असं कुरकुरीत होईस्तोपर्यंत परतून घ्यायचे. एक दोन मुरमुरे असे हाताने असे कुस्करून पाहायचे आहेत. कुस्करले गेले की समजायचे आपले इथे मुरमुरे जे आहेत ना ते मस्त असे क्रिस्पी भाजून झालेत. आता हे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊयात. तोपर्यंत इथे आपण मुरमुरे लाडूसाठीचा पाक बनवतोय, तर त्यासाठी इथे जाड तळाची कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये इथे दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. कढई जर का तापली असेल तर इथे गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मग गूळ घातल्याबरोबरच करपून जाईल. ज्या वाटीने आपण इथे सहा वाटी मुरमुरे घेतले त्याच वाटीने इथे दोन वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजेच तीन वाट्यांसाठी एक वाटी असं आपल्याला गुळाचं प्रमाण इथे घ्यायचंय. इथे मी साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरलेला नाहीये. आणि शक्यतो हा जो गूळ आहे ना तो असा वापरताना फोडून घ्या किंवा किसून घ्या, जेणेकरून हा कढईमध्ये घातल्याबरोबर लगेचच वितळायला सुरुवात होईल, नाहीतर मग या गुळाचे खडे जे आहेत ना ते वितळेपर्यंत बाकीचा गूळ जो आहे तो करपून जाईल. सुरुवातीला कढई गरम असल्यामुळे मी अगदी गॅस इथे बंदच ठेवलेला आहे आणि बंद गॅसवरतीच इथे मी बघा गूळ माझा पूर्णपणे वितळलेला आहे आणि यानंतरच मी इथे गॅस पुन्हा चालू केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमची जर का कढई खूप जास्त तापली असेल तर गूळ करपून देऊ नका, नाहीतर मग लाडू इथे करपट देखील लागू शकतात. या गुळामध्ये आपण पाण्याचा जरा देखील वापर करणार नाही आहोत. आता सुरुवातीला अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हा जो गूळ आहे ना तो पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. त्यामध्ये जर का काही गाठी किंवा गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीचं तुम्ही पाहू शकताय की इथे गूळ पूर्णपणे आता वितळलेला आहे.
सुरुवातीपासून अगदी दहा मिनिटाचा कालावधी हा पाक बनण्यासाठी लागतो, त्यामुळे गॅसची फ्लेम कुठेच वाढवायची नाहीये, कारण मग हा गूळ जो आहे ना तो अगदी करपून जाईल किंवा करपट असे हे लाडू लागतील. तर मध्ये मध्ये अगदी दोन दोन मिनिटांनंतर हा जो पाक आहे ना तो आपल्याला असं प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा पाक जो आहे तो चेक करायचा आहे. सुरुवातीला हा जो पाक आहे ना तुम्ही पाहू शकताय की हाताने जर का आपण याची गोळी बनवली ना तर ती गोळी बनत नाहीये, अशी पसरत आहे. त्यामुळे आपल्याला आणखी पुढे पाक शिजवण्याची इथे आवश्यकता आहे. दोन दोन मिनिटांनी मध्ये मध्ये हा पुन्हा पुन्हा पाक चेक करायचा आहे, नाहीतर मग पाक पुढे जाऊन आपले लाडू इथे बनणार नाहीयेत. त्यामुळे ही स्टेप लक्षात ठेवायची की मध्ये मध्ये अगदी तुम्ही हा जो पाक आहे ना तो चेक करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं आणखी पुढे पाक शिजवल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की प्लेटमध्ये जो आपण पाक काढलाय ना तो अशा पद्धतीची गोळी तर बनत आहे, परंतु हातावर जर का पसरवलं ना तर तो पसरत आहे. तर अशा पद्धतीचा आपल्याला पाक पसरलेला नको आहे, त्यामुळे आणखी पुढे आपण दोन मिनिटं हा पाक शिजवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण ज्या ताटामध्ये हे मिश्रण काढणार आहोत ना लाडूचं, तर त्या ताटाला तुपाने ग्रीसिंग करून घ्यायचंय. असं केल्यामुळे आपण जो पाक बनवलाय किंवा मुरमुरा जे आपण पाकामध्ये घालणार आहोत तर ते या ताटाला लगेच चिटकून बसणार नाहीये. आता हे ताट आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपला इथे पाक पुन्हा चेक करायला घ्यायचा आहे. प्लेटमध्ये पाकातले काही थेंब टाकून घ्यायचे आहेत आणि हाताने अशी गोळी बनते की नाही ते पाहायचे आहे. जेली टाईप इथे आपली गोळी तर बनत आहे, पण हा पाक जो आहे ना तो असा हातावर पसरता कामा नये, तर ते सुद्धा चेक करायचं आहे. पसरत नाहीये, मस्त अशी जेली बनलेली आहे या गुळाच्या पाकाची. अशाच पद्धतीचा आपल्याला इथे पाक बनवायचा आहे परफेक्ट. आता जे आपण मुरमुरे इथे थंड करून घेतलेले होते ना तर ते मुरमुरे या कढईमध्ये घालून घ्यायचे सर्वच एकाच वेळेला. तुम्ही हे लाडू बनवताना कढईचा अंदाज घ्यायचा आहे आणि तुमची कढई किती मोठी आहे किंवा लहान आहे तर त्या पद्धतीने हे मुरमुरे या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मुरमुरे घातल्याबरोबरच लगेच गॅसची फ्लेम बंद करायची नाहीये. हलकेसे हे मुरमुरे गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे, तोपर्यंत आपल्याला इथे गॅस अगदी स्लोच ठेवायचा आहे आणि इथून पुढची जी प्रोसेस आहे ना ती अगदी पटापट करून घ्यायची आहे. गुळाचा पाक आणि मुरमुरे इथे मिक्स होत आल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि पूर्णपणे हा पाक आणि मुरमुरे जे आहेत ना ते असे एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्वच मिश्रण इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता ग्रीसिंग केलेल्या ताटामध्ये हा जे मिश्रण आहे ना ते असं अर्धं काढून घ्यायचं आहे, खूप जास्त एकदमही काढू नका, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे ना ते खूप पटकन थंड होऊन जाईल. कढईतल्या मिश्रणावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि लाडू इथे वळायला घ्यायचे आहेत. तर हाताला अशा पद्धतीने पाणी लावायचं आहे थोडंसं आणि लाडू वळायला घ्यायचे, नाहीतर मग हाताला चटका वगैरे बसू शकतो. तर इथेही काळजी घ्यायची आहे आणि पाण्याचा वापर करायचा आहे लाडू बांधताना किंवा हाताला थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे. लगेचच आणि अगदी पटकन हे लाडू वळले जातात, तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मिश्रण गरम आहे तोपर्यंत तिथे मी सर्वच लाडू इथे पटापट अगदी बांधून घेत आहे.
तुमच्याकडे जर का हे मिश्रण खूप जास्त बनलं असेल किंवा जास्त प्रमाणामध्ये तुम्ही हे लाडू बनवत असाल तर घरामधल्या कुणाची तरी मदत घ्या आणि त्यांच्या मदतीने अगदी पटापट तुम्ही हे लाडू इथे बांधून घेऊ शकता. कारण एकट्याने जर का हे लाडू बांधत बसलं ना तर पटकन हे मिश्रण थंड होऊन जातं आणि इथे आपलं मग हे लाडू वळले जाणार नाहीयेत. जरी असं झालं तर काय करायचं आहे की हे मिश्रण जे आहे ना ते पुन्हा अगदी स्लो गॅसवरती आपल्याला पुन्हा एकदा गरम करून घ्यायचं आहे आणि गरम केल्यानंतर तुम्ही हे लाडू असे मस्त असे वळून घेऊ शकता. लाडू वळताना मुरमुरे हाताला चिटकतात, त्यामुळे अगदी थोडासा किंचितसा पाण्याचा हात घ्यायचा आहे किंवा हात थोडासा ओलसर करायचा आहे. खूप जास्त देखील पाण्याचा वापर करू नका, नाहीतर मग हे लाडू नरम पडतील. अगदी गोल गरगरीत आणि मस्त असे हे लाडू अतिशय पटकन फक्त दहा ते पंधरा मिनिटातच बनवून तयार होतात. ज्या वेळेला तुमचे हे लाडू बनणार नाहीयेत तर त्यावेळेला समजून जायचं की तुमचा इथे पाक व्यवस्थित बनलेला नाहीये किंवा तो खूप जास्त शिजलेला आहे. अशा वेळी तुम्ही फक्त एक चमचा कोमट पाण्याचा या पाकामध्ये वापर करू शकता आणि काही सेकंदच फक्त हा पुढे पाक तुम्ही शिजवून घेऊ शकता. घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर इथे चाळीस लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे सर्वच लाडू तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकवून ठेवू शकता. असं केल्यामुळे हे लाडू नरमसुद्धा पडणार नाहीयेत आणि चिवटसुद्धा होणार नाहीयेत. त्यामुळे तुम्ही देखील या संक्रांतीला असे लाडू घरी नक्कीच बनवा. लहान मुलं तर अतिशय खुशच होऊन जातील. त्याचबरोबर तुम्हाला इथे मी एक लाडू मोडून दाखवते. बघा, अतिशय पटकन मोडला देखील जात आहे. अजिबात चिकट वगैरे झालेलं नाहीये किंवा चिवटसुद्धा झालेलं नाहीये. त्यामुळे सांगितलेलं अगदी परफेक्ट प्रमाण तुम्ही सुद्धा वापरून असे लाडू नक्कीच बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि सोप्या होणाऱ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.